नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण उपघटक सात पॉईंट तीन एक चल समीकरणे या संदर्भामध्ये माहिती करून घेणार आहोत. त्यांची जी सूत्र आहेत ती पण माहिती करून घेणार आहोत, ज्याचा उपयोग आपल्याला सात पॉईंट तीन ह्या सराव संचातली उदाहरणे सोडवण्यासाठी होणार आहे. आता इथे बघा, जेव्हा समानतेच्या चलाचा वापर केला जातो तेव्हा समीकरण मिळते. चलाच्या ज्या किमतीने समीकरणाचे समाधान होते त्या किमतीला त्या समीकरणाची उकल म्हणतात. ही झाली उकल ह्या शब्दाची व्याख्या. ज्या समीकरणात एकच एक चल असते त्या समीकरणाला एक चल समीकरण म्हणतात. एक चल समीकरणात चलाचा घातांक एक असतो. उदाहरणार्थ एक्स अधिक सात बरोबर तीन. समीकरणाची उकल काढणे. <coughs> चलाच्या ज्या किमतीने समीकरणाच्या दोन्ही बाजू समानता संबंध प्राप्त होतो त्या किमतीस त्या समीकरणाची उकल म्हणतात. म्हणजे डावी बाजू बरोबर उजवी बाजू. समीकरणाची उकल काढताना त्या समीकरणाच्या दोन्ही बाजूंमध्ये समान संख्या मिळवली, वजा केली, शून्येतर संख्येने गुणले किंवा भागले असता समीकरणाचा समानता गुणधर्म कायम राहतो. शाब्दिक उदाहरणे. अशा प्रकारच्या उदाहरणात शोधण्याच्या बाबीबद्दल शक्यतो चल वापरतात. चलाचा वापर करून समीकरणाची उकल काढली की उत्तर मिळते. सराव संच सात पॉईंट तीन यामधील उदाहरणे बघा. एका संख्येतून तेरा वजा करून येणाऱ्या बाकीला सातने भागले तर भागाकार नऊ येतो. या माहितीवरून समीकरण तयार करा. आता एका संख्येतून म्हणजे ती संख्या आपल्याला माहीत नाही आहे, म्हणून मग ती आपण एक्स धरली. त्याच्यातून त्यांनी तेरा वजा करायला सांगितलेले आहे आणि जी बाकी येते तिला काय करायला सांगितलेलं आहे, सातने भागायला सांगितले, म्हणून आपण इथे भागाकारच सात लिहिलेले आहेत. आणि तर त्याचा जो भागाकार येतो तो येतो नऊ, म्हणून बरोबर आपण नऊ लिहिले. तर हे समीकरण तयार झालेलं आहे. पर्याय क्रमांक तीन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा. दोन कंसात दहा एक्स अधिक सात कंस पूर्ण बरोबर एक छेद सात कंसात एकवीस एक्स अधिक सात कंस पूर्ण, तर एक्स बरोबर किती ही किंमत काढायला सांगितलेली आहे. हे उदाहरण आपण इथे सोडवलेलं आहे. तर एक्स बरोबर वजा तेरा छेद सतरा एवढं उत्तर येते, पर्याय क्रमांक एक.